इथून पुढे आम्ही त्यांच्याच पाठीमागे राहणार, भले मला दिलीपांनी कापलं तरी चालेल.
माझं नाव संजय गांजाळे. भक्तियात्रा चारमध्ये दत्तभाऊ गांजाळे, विकास विकास सर जाधव, अरुण नाना यांच्यामुळे आम्हाला गिरनार पर्वत, अ, तळातून वर सरची सोमनाथ, द्वारका बिरका सगळे एवढे सगळे आनंदाने सगळे आमच्याबरोबर हे केलेलं आहे. त्यामुळे दत्तभाऊ, विकास सर आणि अरुण नानांचा धन्यवाद, शुभेच्छा. नगराध्यक्ष बनवण्यासाठी आमचा पूर्ण पूर्ण सपोर्ट राहील.
मी विलास गांजाळे, पस्तीस वर्ष बाजार समिती संचालक. भक्तियात्रा चार अतिशय आनंदाने आणि गिरनारचा टपरा मी आयुष्यात कधी एवढा चढलो नाही, पण रोपेनी खेळीमेळीने आम्ही मस्तपैकी आमची यात्रा झाली. दत्ताभाऊ, अरुण नाना आणि आमचे जाधव सर अतिशय जीव लावला, आपल्यात भावाप्रमाणे त्यांनी आम्हाला जीव लावला, अतिशय आनंद. आणि इथून पुढे आम्ही त्यांच्याच पाठीमागे राहणार, भले मला दिलीपांनी कापलं तरी चालेल.
मी पांडुरंग खानदेशे. मी भक्ती यात्रासाठी खास मुंबईहून या यात्रेसाठी आलेलो आहे आणि ह्या यात्रेचं नियोजन दत्ता गांजाळे सरपंच व त्यांची टीम यांनी आयोजन केलं. त्या टीमचं पहिल्यांदा मी हार्दिक स्वागत करतो. आणि आम्ही मंगळवारी या यात्रेसाठी, भक्ती यात्रेसाठी निघलो. पहिली वणी केली. वणीनंतर आम्ही याला गिरनार पर्वताचं दर्शन घेतलं. त्या गिरनार पर्वताची पहिल्यांदा आमची भेट झाली. त्यातून आम्हाला दत्ताभाऊ आणि त्यांच्या टीमनी जे काय आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. त्याच्यानंतर आम्ही सोरटी सोमनाथ, नागेश्वर, परत द्वारका, प्रतिद्वारका, बेट द्वारका आणि या सर्वांचा सिंहातला वाटा दत्ताभाऊ आणि त्यांची टीम यांना असेल व याच्यामध्ये महिलांनी पण सहभाग घेतला. याच्यात सर्वांचं हार्दिक स्वागत आणि हे आम्हाला त्यांच्यामुळं दर्शन भेटलं व त्यांची राजकीय वाटचाल व अशीच भरा भरभराटीची जावो ही इच्छा करतो.
रंगनाथ साधू शेटे. माझं म्हणजे मी भक्ती मार्गातली दत्ताभाऊ गांजाळे यांची दोन नंबर आणि चार नंबरमध्ये दोन्ही वारे केल्या. आधी जन्माचं पुण्य असल्यामुळं मला त्या आणि त्यांचं आधी जन्माचं पुण्य असल्यामुळं ही भक्तियात्रा चांगली शुभकारक आणि काही न होता पूर्ण झाली. एवढंच मी बोलून दत्ताभाऊला आशीर्वाद.
गुप्ताजी माशेरे. भक्ती यात्रेसाठी सरपंचांनी जे नियोजन केलं होतं, ब सरपंच विकास जाधव, अरुणाना बानखेले यांच्या सहवासाने पहिले सप्तशृंगी गड तिथं दर्शन घेतले. नंतर तिथून निघालो गिरनार पर्वतावरती ना, तिथं रोपेनेवर आम्हाला नेलं. तिथून परत दर्शन घेऊन द्वारका, द्वारका, परत सोमनाथ, ह्या दोन तीन जागी आम्हाला या यात्रे यात्रा केली त्यांनी आणि जेवणा खावण्याचं सगळं व्यवस्थित नियोजन, उत्तम सोय केली.
जेवणाची राहण्याची उत्तम सोय.
त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या इथून पुढच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना भरभराटी हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
रामदास भीमाजी खानदेशे उर्फ इंदाराम भीमाजी खानदेशे. मी स्वतः किराणा दुकानदार असून मी खास भक्ती यात्रेत स्वतःहून येऊन तर पहिली वणी केली, वणीची रोपवेची मजा घेतली, जेवण वगैरे झालं. परत त्याच्यानंतर सापुतारा मार्गे आम्ही गुजरातमध्ये आलो. गुजरातकडून तिथं आम्ही आल्यानंतर दर्शनं घेतली गिरनारचं, दत्तप्रभूंचं, गोरक्षनाथांचं, जिथं दत्तगुरूंनी गोरक्षनाथांना अनुग्रह दिला आणि सर्व संतांना नवनाथांना दर्शन घडवलं. त्याच्यानंतर आम्ही भालका तीर्थ केलं. भालका तीर्थ आल्यानंतर आम्ही द्वारका द्वारका लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सदिच्छा प्रतिमा पाहून, पुतळा पाहून टेम्पल, तर आम्ही तिथून पुढे यात्रा सांगता करणार. पण दत्ताभाऊ गांजाळे आणि त्यांची असणारी सर्व टीम म्हणजे गांजाळे असतील, खानदेशे असतील, माशेरे असतील, बडे असतील, मोरडे वगैरे मंचरचं सर्व सहकार्य दत्ताभाऊंना लाभणार हे सदिच्छा व्यक्त करतो आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी दत्ताभाऊंना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी एकनाथ भीमाजी गांजाळे, भक्ती चारमध्ये वणी वणी आणि नंतर गुजरातमध्ये गिरनार पर्वत, द्वारका, बीट द्वारका या चारही चारही जे चांगले आणि मस्त दर्शनं पण झाले. सगळ्यांना सगळ्यांचे दर्शन व्यवस्थित झाले. आणि दत्ताभाऊंना, विकास भाऊ, अजून अरुण नाना यांना त्यांनी पण भरपूर सहकार्य केलं आणि त्यांच्या टीमनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. घरच्या वाणी एकदम सांभाळलं. अशी त्या त्यांना भरपूर त्या हे करून त्यांना आमचा शेवटपर्यंत पाठिंबा राहील इलेक्शनला.
मी बाळासाहेब उर्फ नंदकुमार रामचंद्र गांजाळे, मंचर येथून माननीय श्री दत्ताभाऊ गांजाळे यांनी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेमध्ये गाडी क्रमांक चारमध्ये आहे. आमचा प्रवास मंचर येथून निघाल्यानंतर वणी, गिरनार पर्वत, आय द्वारका, अ, सोरटी सोमनाथ आणि अ, नागेश्वर असे ज्योतिर्लिंगापैकी दोन अ, स्थानं होती आणि आमची ही यात्रा अगदी सुखरूप आणि आनंदाने पार पडत आहे आणि कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा कुठल्याही प्रकारचं कुणालाही असं जेवणाचा त्रास वगैरे काहीही झालेला नाही.
ज्योतिर्लिंगचे दोन दिवस.
सगळ्यांना स- व्यवस्थित जेवणं वगैरे सगळे भेटले असं नियोजन माननीय श्री दत्ताभाऊ गांजाळे यांनी केलेलं आहे. तर मी त्यांचा सतश आभारी आहे आणि इथून पुढच्या राजकीय वाटचालीस त्यांनी त्यांचा सदिच्छा.
मी मधुकर भाऊ खानदेशे. आज आमच्या भक्तियात्रेचा पाचवा दिवस. मी पहिल्या दिवशी वणी, दुसऱ्या दिवशी गिरनार पर्वत, तिसऱ्या दिवशी सोमटी सोमनाथ, नंतर नागेश्वर, नंतर द्वारका, द्वारकाधीश असे पाच दिवस आम्ही आज रिटर्न परत आम्ही चार नंबर बसमध्ये आहे. आणि एकंदरीत आमचा प्रवास चांगला चाललेला आहे. जेवणाची सोय पण आमची व्यवस्थित केली आहे. आम्ही सदैव दत्तात्रय दत्तात्रय गांजाळे दत्ता गांजाळे सरपंच यांच्या पाठीशी हा कायमस्वरूपी उभे राहणार आहोत.
गांजाळे दत्ताभाऊंचा भाऊ. आम्ही आम्ही भक्ती यात्रा क्रमांक चार बसमध्ये आणि पहिली सुरुवात गिरनार येथे झाली. गिरनारच्या त्या डोंगरातून जाता जाता दमलेले थकलेले असताना दत्ताभाऊ आणि आमचे मित्र परिवार यांनी खूप सहकार्य करून सर्व लोकांना द दर्शनासाठी दत्तगुरूंपर्यंत पोहोचवले. त्यानंतर सोमनाथ येथे जाऊन त्यानंतर द्वारका मध्ये जाऊन दर्शन घेतले.
बेट द्वारकाला गेले.
नंतर भेट द्वा बेट द्वारकाचे दर्शन घेतले. नंतर नागेश्वर महादेव येथे दर्शन घेऊन आम्ही आता द्वारकाधीश दर्शन घेऊन परतीच्या मार्गावर असताना दत्ताभाऊ गांजाळे यांनी जे भक्ती मार्ग आणि पुण्य मार्गाचा कार्यक्रम राबवलेला आहे त्यासाठी आम्ही मित्र परिवारसह गांजाळे आणि गांजाळे परिवार हे सदैव दत्ताभाऊंच्या पाठीमागे आहोत आणि असणार आहेत.
द्वारकाधीश परतीचा मार्ग.
कुठेही आणि केव्हाही कोणत्याही याच्यात आम्ही दत्ताभाऊंच्या पाठीमागे कधीही उभे असणार आहोत. ही दत्तगुरु चरणी आमची सर्वांची प्रार्थना.
धन्यवाद.
जय गिरनारी.
मी सत्यवान हुले. खरं तर आत्ता कालपर्यंत जे आमची सगळी जी काही दर्शनं झालेली आहेत भक्तियात्रेतून, ते सगळे एकदम सुंदर असे झालेले आहेत. द्वारकेच्या दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर जगाचा पालनकर्ता श्रीकृष्ण, की ज्या श्रीकृष्णाची जन्मभूमी ही मथुरा होती आणि कर्मभूमी ही द्वारका होती. द्वारकेमध्ये गेल्यानंतर जे प्रसन्न वातावरण आम्ही पाहिलं, जे अनुभवलं, त्याला तोड नाही. खरं तर द्वारका म्हणजे स्वर्गभूमीसारखी द्वारकाच आहे. श्रीकृष्णाची द्वारका म्हणजे स्वर्गभूमीच आहे, देवभूमी आहे आणि देवभूमीच म्हटलं जातं. त्या ठिकाणचा कालचा जो दर्शनाचा जो आम्हाला योग आला, खरोखर अविस्मरणीय असा तो योग होता. आणि असं दर्शन पुन्हा इतकं शांततेत आणि इतकं सुंदर दर्शन झालं, मन मनमोहक दर्शन झालेलं आहे.
बहुत अ, देवाने जवळजवळ चार हजार वर्षापूर्वी तयार केलेली द्वारका आज आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाली. त्याच्याबद्दल अ, बोलण्यासारखं खूप काही आहे आणि आम्ही प्रत्यक्षात अनुभवले. त्याच्यामुळं दत्ताभाऊ गांजाळे यांचं आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटला वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.